नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण 3 महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हे तिन्ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळते. तर बघा मित्रांनो, पहिली जी अपडेट आहे ते छत्रपती संभाजी नगर यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर याचं वेळापत्रक आता जाहीर करण्यात आलेलं आहे. हो मित्रांनो, आता याची एक्झाम डेट जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी बघा, 25, 26 आणि 28 ऑगस्टला तुमची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. एकूण 3 शिफ्टमध्ये तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे. या ठिकाणी पदाचे नाव दिलं आहे class 4 servant for hospital, class 4 servant for hospital gardener आणि शिफ्ट 3मध्ये होणार आहे ड्रेसर क्लास 4 सर्वंट. तर या पदांची एक्झाम होणार आहे 25 ऑगस्टला, नंतर या पदांची एक्झाम होणार आहे 26 ऑगस्टला, नंतर या पदांची एक्झाम होणार आहे 28 ऑगस्टला. ठीक आहे, तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरला असेल त्या पोस्टची आपली एक्झाम केव्हा होणार आहे हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, 25, 26 आणि 28 ऑगस्टला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, नंबर 2ची जी अपडेट आहे MIDC bharti 2023 याबाबतची. तर MIDC पहिल्या टप्प्यातली एक्झाम जी आहे हे 10 जुलैला झालेली आहे. तर दुसऱ्या टप्प्याची सुरुवात आता ही 6 ऑगस्टपासून होणार आहे. लक्षात ठेवायचं, 6 ऑगस्टपासून दुसऱ्या टप्प्याची सुरुवात होणार आहे. यामध्ये पंपचालक, भूमापक, वीजतंत्री, जोडारी, सहाय्यक आरेखक, अनुरेखक गट क, गाळणी निरीक्षक, अग्निशमन आणि इतर काही पदांची एक्झाम जी आहे ते 8 ऑगस्ट आणि 9 ऑगस्टला होणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर आता जे प्रवेशपत्र आलेले आहे म्हणजे 6 ऑगस्टपर्यंत जे आहे ते प्रवेशपत्र आलेले आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. आता उर्वरित पदांची एक्झामला सुरुवात झालेली असून 6 ऑगस्ट, 8, 9, 10 या 4 तारखेला तुमची एक्झाम होणार आहे उर्वरित पदांची. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण वेळापत्रक चेक करू शकता. या पदांची एक्झाम राहिलेली होती, आता याची एक्झाम आता कंटिन्यू केल्या जाणार आहे. याचे प्रवेशपत्र आलेले आहे, संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. तर मित्रांनो, नंबर 3ची जी आणि महत्त्वाची अपडेट आहे ते NTPC undergradute. तर आता ज्या विद्यार्थ्यांनी अंडर ग्रॅज्युएटसाठी अर्ज भरलेला असेल ते विद्यार्थी आपल्याला कोणती सिटी मिळालेली आहे, कोणते सेंटर मिळालेलं आहे हे चेक करू शकता. तर तुम्ही हे 1 ऑगस्टपासून चेक करायचं. यामध्ये तुम्हाला तुमची सिटी कोणती मिळालेली आहे, सेंटर कोणतं मिळालेलं आहे हे तुम्ही चेक करू शकता. ज्या विद्यार्थ्याची एक्झाम अगोदर राहणार आहे म्हणजे सुरुवातीच्या दिवशीच राहणार आहे त्यांना ही माहिती पडून जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं RRB NTPC undergradute याची एक्झाम 7 ऑगस्ट ते 9 सप्टेंबरच्या दरम्यान होणार आहे आणि या दरम्यान तुमची परीक्षा केव्हा पण राहू शकते. तर तुमची एक्झाम जर 20 ऑगस्टला असली तर तुम्हाला 16 ऑगस्टला आपले प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. ठीक आहे, संबंधित विद्यार्थ्यांनी आपली सिटी आणि सेंटर चेक करून घ्यायचं. तर हे लिंक दिलेली आहे, या लिंकच्या माध्यमातून तुम्ही आपली सिटी आणि सेंटर चेक करू शकता. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमचा पासवर्ड टाकावा लागेल, कॅप्चा टाकून लॉग इन करायचं, कोणतं एक्झाम सेंटर मिळालेलं आहे आणि तुमचं एक्झाम डेट काय आहे हे तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, तर तिन्ही आपले खूप महत्त्वाचे होते, तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तिन्ही बाबतीची संपूर्ण जे माहिती आहे हे तुम्हाला आपलं टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ महत्त्वाचा तर शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.